आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने जोरदार रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे सुधागड तालुक्यात भाजपने संघटनात्मक मोठी मुसंडी मारली असून अनेक ग्रामपंचायती भाजपमध्ये समाविष्ट करून घेण्यावर लक्ष केंद्रित केले आहे त्यानुसार जांभूळपाडा जिल्हा परिषद गटातील अनेक गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विकासात्मक दृष्टी कुशल कार्यपद्धती देशाचे आणि राज्याच्या सक्षम नेतृत्वावर प्रभावित होऊन जाहीर प्रवेश केला उधागर जांभूळपाळा विभागातील काँग्रेस राष्ट्रवादी शेका पक्ष आणि शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी कमळ हाती घेतल्याने भाजपची संघटनात्मक पकड मजबूत झाली आहे भारतीय जनता पार्टीचे कमळ फुलले असून आगामी निवडणुकीमध्ये भाजपचा करिश्मा दिसेल असा विश्वास नेते आणि कार्यकर्ते व्यक्त करत आहेत सर्व प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील आमदार रविषेठ पाटील प्रकाश देसाई गीता पालरेजा यांनी पक्षात स्वागत केले हे आता वातावरण संपूर्ण भाजपमय होत चाललेलं आहे हे भाजपमय वातावरण उद्याच्या ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला फार उपयोगी पडणार आहेत या ठिकाणी आज आपल्याला सांगू इच्छितो की ह्या भागातली जिल्हा परिषद पंचायत समिती आणि त्या भागातल्या जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या जिंकूच हे आजचं सुतोवाचे आहे एकूणच कार्यकर्त्यांची जी संख्या किंवा विविध पक्षातले प्रमुख पदाधिकारी पक्षामध्ये सहभागी होत आहेत विकासाला एका बाजूला गती मिळेल मात्र तिकीट वाटपामध्ये थोडंसं पेच निर्माण होईल असं वाटतंय की तो पेच कसा सोडवला जाईल आमचा आहे इथे नेतृत्व चांगलं आहे प्रकाश देसाईंसारखे गीता पालरेच्यासारखे श्रीकांत थोमरेंसारखे आणि आरीफ मन्यारसारखे हे सगळे लोक एकत्रित बसले तर मला वाटत नाही की ह्या तालुक्यात कुठे कुरबुरी होईल तिकीट वाटपाची सुद्धा कुरबोरी होईल असं मला वाटत नाही भविष्यात किती ग्रामपंचायती आपल्या डोळ्यासमोर आहेत जेवढ्या ग्रामपंचायती आहेत जेवढ्यांची निवडणुका झालेल्या आहेत तेवढ्या भाजपमय होती रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या कमी प्रमाणात आहेत तुझ्याकडे आदिवासी आहे ह्या रोजगाराची समस्या ही फार मोठी समस्या आहे इथं ज्या पद्धतीनं कारखाने उद्योगधंदे उभे राहतील त्यावेळेला या ठिकाणी रोजगाराची संधीसुद्धा सर्वसामान्य माणसाला मिळाली जाईल हे मी आज आवर्जून सांगू शकतो